Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण तालुक्यात राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा नूतन पदाधिकारी नियुक्त व संवाद शिबीर सोहळा उत्साहात संपन्न. कळवण तालुक्यातील राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्षाचा नूतन पदाधिकारी नियुक्त व युवा संवाद शिबीर सोहळा अभोणा येथील गणेश लॉन्समध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान कळवण विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार नितीन पवार यांनी भूषविले. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजनाने झाली. त्यानंतर पंचायत समितीचे माजी सदस्य कैलासवासी युवराज गांगुर्डे यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. प्रास्ताविक करताना तालुका अध्यक्ष कुंदन हिरे यांनी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी पक्षाची ध्येयधोरणे जनतेपर्यंत पोहोचवावीत आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये पक्ष देईल त्या उमेदवारांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे असे आवाहन केले. त्यांनी राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार आणि आपल्या मतदारसंघाचे आमदार नितीन पवार यांचे नेतृत्व बळकट करण्यासाठी एकसंघ काम करण्याचे आवाहन केले. जिल्हा अध्यक्ष चेतन कासव आणि तालुका अध्यक्ष राजेंद्र भामरे यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांना पक्षाचे महत्त्व समजावून सांगितले. अध्यक्षीय भाषणात बोलताना आमदार नितीन पवार यांनी गत विधानसभा निवडणुकीदरम्यान विरोधकांनी आदिवासी भागात संविधान पेसा भरतीबाबत पसरवलेल्या फेक नॅरेटिव्हविषयी नाराजी व्यक्त करून त्याचे विश्लेषण मांडले. या प्रसंगी नगराध्यक्ष कौतिक पगार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती धनंजय पवार, माजी सभापती मधुकर जाधव, हेमंत पाटील, भूषण पगार, कडू अण्णा पाटील, मोहन जाधव, विलास रौंदळ, गजेंद्र पवार, पंढरीनाथ बागुल, भगवान पाटील, महेंद्र आबा हिरे, आतिफ खान, सागर खैरनार, रविकांत सोनवणे, उमेश सोनवणे, संदीप पगार, सुभाष राऊत, शांताराम सदगीर, अजय दुबे, संदीप बेनके, मनोज वेडणे, चेतन बिरार, राहुल बिरार, फुलाजी बागुल, प्रभाकर बागुल, शांताराम बागुल, देवेंद्र ढुमसे, लताबाई दळवी इत्यादी मान्यवरांसह तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन, संचालक उपस्थित होते. यावेळी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. नूतन तालुका कार्यकारिणी पुढीलप्रमाणे जाहीर करण्यात आली. उपाध्यक्ष सुरेश ढुमसे वंजारी, महेश पवार ओतूर, दीपक रौंदळ भेंडी, विजय जाधव मोहमुख, आदिश वाघ बारडे, प्रवीण गांगुर्डे नवी बेज, सरचिटणीस सुनील ढोके अभोणा, मयूर रौंदळ भेंडी, विनोद गवडी सप्तशृंगगड, चिटणीस विक्की जाधव अभोणा, योगेश बागुल वरखेडा, संघटक दिलीप बर्डे सप्तशृंगगड, निवृत्ती बंगाड मेहदर, रमेश गावित देवडी कराड, माधव गायकवाड बिलवाडी, सदस्य विनायक गांगुर्डे जामलेवणी, युवराज मोरे भेंडी, संजय सोनवणे निवाणे, प्रकाश बंगाळ नरुड, गटप्रमुख भगवान बागुल खर्डेदिगर, गणप्रमुख संजय ठाकरे खर्डेदिगर, सागर बागुल कनाशी, भगवान वाघ देसराणे यांच्यासह तालुक्यातील शेकडो बूथ प्रमुख व गाव प्रमुखांना देखील नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत कोकरे यांनी तर प्रास्ताविक तालुका अध्यक्ष कुंदन हिरे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आदिवासी सेवक डी एम गायकवाड, राजू पाटील, अनिल घोडेस्वार, कौतिक हिरे, अमोल हिरे यांनी विशेष परिश्रम घेतले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, अभोणा, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.